श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. उद्या आहे अंगारकी चतुर्थी, वर्षातली पहिली अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थीचं महत्त्व खूप सारं आहे, अनन्यसाधारण आहे. आपली दर महिन्याला जी चतुर्थी येते त्याला आपण उपवास वगैरे तर करतच असतो, परंतु जे कोणी उपवास करत नाही चतुर्थीचा, ज्यांना कोणाला चतुर्थीचा उपवास स्टार्ट करायचा आहे किंवा सुरुवात करायची आहे चतुर्थीच्या उपवासांसाठी, त्यांनी उद्याच्या मुहूर्तापासून आपले दर महिन्याच्या चतुर्थीचे उपवास चालू करावेत. चतुर्थीचा उपवास केल्याने आपल्याला भरपूर सारे फायदे तर नक्कीच होतात, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे कारक आहेत, बुद्धीचे देवता आहेत, तसेच संकट निवारण करणारे आहेत, विघ्न दूर करणारे आहेत, विघ्नहर्ता आहेत. आपण सगळ्यात पहिला मान कोणत्याही पूजेच्या पूजेच्या वेळेस सगळ्यात पहिला मान गणपती बाप्पांनाच देतो, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर ज्यांना कोणाला सुरुवात करायची असेल त्यांनी उद्याच्या चतुर्थीपासून महिन्याच्या चतुर्थीला चतुर्थीच्या उपवासाला सुरुवात करावी. अंगारकी चतुर्थी ही मंगळवारीच येते किंवा मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीलाच आपण अंगारकी चतुर्थी असं म्हणतो. मंगळवारच्या या अंगारकी चतुर्थीच्या उपवासाने किंवा अंग या दिवशी केलेल्या सेवेने आपल्यावर मंगळदेवांचा देखील आशीर्वाद, कृपा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यासोबत त्यांचा मंगळ दोष जर असेल कोणाच्या कुंडलीमध्ये वगैरे तर तो देखील दूर होतो ज्यावेळेस आपण अंगारकी चतुर्थीचा उपवास करतो. ज्यांना महिन्याच्या चतुर्थीचा उपवास नाही करायचा त्यांनी अंगारकी चतुर्थीचा उपवास नक्की करावा. जसे आपण एकादशीला करतो, दर महिन्याची किंवा एकादशी नाही धरत, परंतु अंग आषाढी एकादशी मात्र नक्की धरतो. त्याचप्रमाणे ज्यांना उपवास शक्य नाही त्यांनी उद्याचा तरी उपवास नक्की करावा. या उपवाला उपवासाला ज्यांना शक्य आहे त्यांनी फक्त फलाहार घ्यावा, साबुदाणा वगैरे न खाता, पण ज्यांना नाही शक्य त्यांनी खाल्लं तरी काही हरकत नाही. त्याचसोबत आपल्याला उद्याच्या दिवशी लवकर उठून गणपती बाप्पांची आराधना करायची आहे, त्यांची पूजा करायची आहे. जसे आपण रोज देवपूजा वगैरे करतो त्याच पद्धतीने आपल्याला देवपूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला पहिले पाच किंवा अकरा वेळेस पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पंचामृत म्हणजे दूध, दही, साखर, तूप आणि मध एकत्र करून जे बनलं जातं त्याला आपण पंचामृत असं म्हणतो. त्याने आपण देवांचे अभिषेक देखील करतो. तर उद्या आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला सगळ्यात पहिले पाण्याने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ धुवून आपल्या देव्हाऱ्यामध्ये जिथे आपण ठेवतो तिथे त्या जागेवर ठेवायची आहे. मूर्तीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, अष्टगंध लावायचा आहे.
दुर्वा शक्य असतील तर नक्की उद्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला दुर्वा व्हाव्यात. त्याचसोबत गणपती बाप्पांच्या आवडतीचं फूल म्हणजे जास्वंदीचं लाल फूल व्हावं आणि गणपती बाप्पांना मनोमन आराधना करावी, प्रार्थना करावी. जे काही आहे ते सगळं व्यवस्थित होऊ द्या. आपलं नक्कीच चांगलं चाललेलं असेल तर असंच चांगलं चालू राहू द्या. काही इच्छा असेल तर ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. त्याचसोबत आपल्याला उद्या गणपती अथर्व शीर्षाचं पठण नक्की करायचं आहे. ज्यावेळेस आपण अभिषेक करतो त्यावेळेस ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप देखील नक्की करायचा आहे. गणपती अथर्व शीर्षाचं पठण जर तुम्हाला अकरा वेळेस शक्य असेल तर अकरा वेळेस करा, नसेल शक्य एक वेळेस किंवा तीन वेळेस केलं तरीही चालेल, परंतु या सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की म्हणजे नक्की करा. त्याचसोबत आपण एखादं आपल्या जवळपास जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे देखील जाऊन आपण गणपती बाप्पांचं दर्शन नक्की घ्या. उद्या पहा भरपूर गणपती मंदिरांमध्ये खूप जास्त गर्दी पाहायला मिळेल. अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने किंवा चतुर्थीच्या निमित्ताने गणपती बाप्पांचं मंदिरामध्ये जाऊन दर्शन नक्की घ्यावं. तर उद्या आपल्या जवळपास तर कुठे गणपतीचं मंदिर असेल तर तिथे देखील जाऊन तुम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. खडी साखरेचा नैवेद्य, त्यासोबत दुर्वा, लाल फूल वाहण्याचा प्रयत्न करा. जर शक्य असेल तर नक्की वाहा, नारळ वाहा आणि आपल्या ज्या काही शं अडीअडचणी असतील त्या दूर करा, या दूर करा म्हणून गणपती बाप्पांना विनवणी करा, विनंती करा. आणि आपली अंगारकी चतुर्थीचा उपवास ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की करा. या सगळ्या गोष्टी तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. मंगळवारी अंगारकी चतुर्थी आहे, मंगळवारीच येते अंगारकी चतुर्थी. मंगळदोष ज्यांना आहे, ज्यांच्या कुंडलीत मंगळदोष आहे त्यांनी तर हा उपवास नक्की करावा आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.